जाणून घेऊयात हवामानाविषयी. मुंबई आणि उपनगरात उन्हाचा कडाका वाढलाय, मात्र राज्यातल्या काही भागात वातावरणात बदल झाला असून पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. राज्यात बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई शहरासह ग्रामीण भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. अचानक झालेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. नागपुरातही विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. पावसामुळे अनेक ठिकाणी वीज प्रवाह खंडित झाला. हवामान विभागानं विदर्भातल्या अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यांना विजेच्या कडकडाटाचा इशारा जारी केला आहे. तसंच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करत मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. राज्यात पुढचे 2 दिवस कोकण भागात हवामान कोरडं राहील, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. रात्रीच्या वेळी हवामान उबदार राहील असंही हवामान विभागानं नमूद केलं आहे. राज्यात जळगाव, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलडाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्टही जारी केला आहे.